श्री गणेश आरोग्य मोहिमेमुळे नागरिकांचे आरोग्य सुरक्षित. गणेश उत्सव म्हटला की जल्लोष आणि उत्साह आणि आनंद. पण याच उत्साहाच्या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सरकारने एक खास मोहीम सुरू केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या माध्यमातून श्री गणेश आरोग्य ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत ठिकठिकाणी आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. नुकतेच सटाणा येथे हेरंब सिद्धिविनायक गणेश मंडळ, साई सावली फाउंडेशन, राजमुद्रा प्रतिष्ठान आणि सिम्स यशोधन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने एक भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर प्रकाश जगताप आणि डॉक्टर संदेश निकम यांच्यासह इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी केली. आरोग्यमित्र राहुल तारू यांनी नागरिकांना आयुष्यमान कार्ड काढण्यास मदत केली, तसेच विविध आरोग्य सेवा योजना दिली. या यशस्वी शिबिरासाठी सिम्स यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे रुग्णालय व्यवस्थापक भूषण सोनवणे, गीतांजली सोनवणे, दिनेश गुंजाळ, मयुरी कोठारे, सोनाली देशले, अभिषेक जाधव आणि साहेबराव वडगर यांनी विशेष परिश्रम घेतले. हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. या गणेशोत्सवाचा आनंद घेतानाच नागरिकांना आपल्या आरोग्याची काळजी घेता आली. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.